नमस्कार, आज आपण शिकणार आहोत वय कसे काढावे. प्रत्येकाला आज माझे वय किती आहे हे जाणून घ्यायची इच्छा असते. म्हणजे आजच्या तारखेला माझं वय किती असेल हे प्रत्येकाला बघायला आवडते. लहान मुलांपासून स सर्वच वयोगटाच्या लोकांना आपलं वय किती आहे ते बघायला आवडते. आलं लक्षात? याच्यावर प्रश्नसुद्धा परीक्षेमध्ये विचारला जातो. तर आपण बघूया वय कसं काढायचे, आजच्या तारखेला आपले वय किती आहे. आता समजा जन्मतारीख, एक जन्मतारीख घेते मी, ही जन्मतारीख आहे एकोणतीस बारा एकोणीसशे एक्क्याण्णव, ही आहे जन्मतारीख. आणि मग आजची तारीख म्हणजे मी आता आज व्हिडिओ बनवते म्हणून मी आजची तारीख घेते. आजची तारीख आहे वीस, हा फेब्रुवारी महिना चालू आहे म्हणून दोन आणि दोन हजार पंचवीस ही आहे आजची तारीख. आणि ही आपण एक जन्मतारीख धरलेली आहे. आता आपल्याला आजच्या तारखेतून जन्मतारीख वजा करायची आहे, त्यावेळी आपल्याला आपलं वय आज किती आहे ते कळणार आहे. नेहमी आपण वजाबाकीचा नियम काय आहे, मोठ्या संख्येतून लहान संख्या आपण वजा करतो. आता वीस दोन हजार पंचवीस म्हणजे आजची तारीख आहे ती अर्थातच मोठी आहे. मग आपण इथे लिहूया वीस दोन हजार पंचवीस. इथे बघा, हा ज्यावेळी आपल्याला वय काढायचं असतो तो एक नियम आहे, पहिले दिवस लिहायचे. असं पण आपण जन्मतारीख लिहिताना पहिले दिवसच लिहितो, नंतर महिना लिहितो आणि शेवटी वर्ष लिहितो. हां, ही आहे आजची तारीख. आणि जन्मतारीख आपण कोणती घेतली आहे, एकोणतीस, बरोबर, एकोणतीस बारा एकोणीसशे एक्क्याण्णव ही आहे जन्मतारीख. ओके, आपल्याला वजाबाकी करायची आहे. नेहमी आपण ज्यावेळी सामान्य वजाबाकी ज्यावेळी करतो तेव्हा आपण उजव्या बाजूपासून नेहमी सुरुवात करतो, एकक दशक शतक अशी. परंतु ज्यावेळी वय काढायचं असतं त्यावेळी आपल्याला सुरुवात करायची ती दिवसांपासून, म्हणजेच आपल्याला डाव्या बाजूपासून सुरुवात करायची आहे. सर्वात लहान घटक दिवस, दिवसपेक्षा मोठे महिना, महिन्यापेक्षा मोठे वर्ष. त्यामुळे पहिली आपण वजाबाकी करायची आहे ती दिवसाची. आलं लक्षात? आता वीसमधून एकोणतीस आपल्याला घालवायचे आहेत, वीसातून एकोणतीस जात नाहीत. आलं लक्षात? मग काय करतो आपण, ज्यावेळी वजाबाकी करताना, जेव्हा एककांची वजाबाकी करताना आपण होत नसेल वजाबाकी तर आपण दशकाकडून एक हातचा घेतो, बरोबर? त्याप्रमाणे आपण इकडे जायचं आहे उजव्या बाजूला, तर वीसातून एकोणतीस जात नाही म्हणून महिन्याकडून एक उसना घ्यायचा. म्हणजे मग इथे किती झाले बघा, आता एक उसना घेतला म्हणून वीस आणि एक एकवीस नाही होत, तो महिना आहे आणि महिन्याचे दिवसात रूपांतर होणार. हा महिना कोणता आहे तोही बघायचा. हा महिना आहे फेब्रुवारी, मग फेब्रुवारीचे दिवस किती असतात? अठ्ठावीस असतात. आणि हे किती आहेत? वीस आहेत. म्हणजे आपण एक काय घेतलेला आहे? उसना घेतला आहे, एक महिना उसना घेतला आहे. आणि हे दिवस आपल्याकडे ऑलरेडी किती आहेत? वीस. म्हणजे किती झाले? अठ्ठेचाळीस. मग आपल्याला आता अठ्ठेचाळीसमधून एकोणतीस वजा करायचे आहेत, बरोबर. मग अठ्ठेचाळीस आता इथे झाले ना, अठ्ठेचाळीसमधून आपण एकोणतीस वजा करायचे आहे. मग अठ्ठेचाळीसमधून आपण एकोणतीस वजा करूया. आठातून नऊ जात नाही. मग आपण काय करायचे? चाराकडून दशकाकडून आपला नियम आहे वजाबाकीचा, दशकाकडून एक हातचा घेतो. अठरातून नऊ गेले, राहिले किती? नऊ. आता ह्याच्याकडून चारतून एक गेला, मग आता चाराकडे राहिले किती? फक्त तीन. मग तीनातून दोन गेले, राहिले एक. म्हणजे इथे किती आले दिवस आता? एकोणीस. दिवसाचं तर गणित सुटलं. म्हणजे आजच्या तारखेला तुमचं वय, त्याचे दिवस फक्त मिळालेले आहेत एकोणीस. आता बरं बघा पुढे, हे जो दोन होते त्याच्यातून आपण एक इथे घेतला, म्हणजे आता इथे किती राहिला आहे? फक्त एक महिना राहिला आहे. मग एकातून बाराची वजाबाकी होईल का? नाही होणार. मग आपण वर्षाकडून एक परत, वर्षाकडून म्हणजे वर्ष, वर्षाकडून नाही कोणत्या, तर एक वर्ष आपण काय करायचं आहे इथे उसना घ्यायचा आहे. एक वर्षाचं रूपांतर आपण महिन्यात करणार आहोत. मग एक वर्ष म्हणजे किती महिने? बारा महिने. आणि ऑलरेडी इथे किती आहे? एक महिना, म्हणजे किती झाले? तेरा. तेरातून बारा, सोपी वजाबाकी, तेरातून बारा गेले, राहिले किती? एक राहिला, बरोबर. हे झाले महिने मिळाले एकोणीस दिवस आणि एक. आता आपल्याकडे किती राहिले तिथे? दोन हजार चोवीस, कारण आपण इथ्याकडून एक उसना घेतलेला. मग दोन हजार चोवीसमधून एकोणीसशे एक्क्याण्णव वजा करायचे. पाहूया, चारातून एक गेला, राहिले तीन. दोनातून नऊ जात नाही, आपले वजाबाकीप्रमाणे करायचे. मग इथे किती करायचे? वरती लिहायचे दोन. या शून्याकडून, शून्य म्हणजे दशक आहेत, एक घेतला, झाले किती? बारा. बारातून नऊ गेले, राहिले किती? तीन राहिले. हा दशक आहे ना, या दशका, दशक म्हणजे शतक, म्हणजे हे दहा धरायचे. त्या दहातून हा एक गेला, म्हणजे ह्याच्याकडे किती राहिले? नऊ. नवातून नऊ गेले, राहिले किती? शून्य. आणि हा जो शून्य आहे म्हणजे दशक आपण मानलेला, त्याचा हातचा एक आपण काय केलेला, ह्याच्याकडून घेतलेला, म्हणजे दोनातून एक गेला, राहिला किती? एक. आणि ह्या एकातून एक गेला, राहिला किती? शून्य. म्हणजे आजचं जे माझं वय आलेलं आहे एकोणीस जे आहे ते दिवस आलेले आहे, एक आहे तो महिना आहे, आणि तेहतीस हे काय आहे? वर्ष आहे. हे काय आलेलं आहे? माझं आजचं वय आलेलं आहे. एकोणतीस बारा एकोणीसशे एक्क्याण्णव ही माझी जन्मतारीख आहे समजा मी धरलेली, आणि आजची तारीख मी दिली आहे वीस दोन दोन हजार पंचवीसला हे आलेलं काय आहे? वय आलेलं आहे. आलं लक्षात? मी घेतानाच कठीण घेतलेली होती, त्यामुळे तुम्हाला कोणत्याही जन्मतारीख घेऊन तुम्ही ह्याप्रमाणे काय करू शकता, वय तुमचं काढू शकता. फक्त नियम एवढाच आहे, पहिले दिवस लिहायचे, महिना आणि वर्ष आपली जन्मतारीख जशी आपण लिहितो तशीच लिहायची. फक्त वजाबाकी करताना आपण काय करायचं, डाव्या बाजूपासून सुरुवात करायची, म्हणजे पहिली दिवसांची वजाबाकी करायची, मग महिन्यांची वजाबाकी करायची आणि शेवटी वर्षाची वजाबाकी करायची. बरं, आपण जेव्हा महिना घेतो, मी जसं सांगितलं तुम्हाला हा फेब्रुवारी महिना होता, त्यामुळे दिवस जे आहेत ते नियमाप्रमाणे तीस किंवा एकतीस न घेता फेब्रुवारी महिन्याचे अठ्ठावीस आहेत, ते पण ते लीप इयर नाही आहे म्हणून म्हणून मी इथे अठ्ठावीस घेतले आणि मग अठ्ठावीस आणि हे वीस, अठ्ठेचाळीसमधून मी एकोणतीस वजा केले. हा एक महिना आता इथे राहिला, एकातून बारा जात नाही म्हणून मी एक वर्ष घेतलं. वर्षाचं रूपांतर महिन्यामध्ये होताना ते बारा होतात, बारा महिने आले नाही ते, मग बारा आणि एक तेरा आणि तेरातून बारा गेले राहिला एक. आणि मग नंतरची वर्षाची वजाबाकी जशी आपण नेहमी सामान्य वजाबाकी करतो तशीच वजाबाकी करायची. आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.